Ahilyanagar शहरालगतच्या भिंगार आलमगीर या दाट लोकवस्तीच्या परिसरात आज सकाळी बिबट्याने प्रवेश केल्याने मोठी खळबळ उडाली. सकाळच्या वेळी काही नागरिक फिरायला बाहेर पडले असताना त्यांना अचानक रस्त्याच्या कडेला बिबट्या दिसला. क्षणातच भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि परिसरात एकच पळापळ सुरू झाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ वन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षेच्या दृष्टीने नागरिकांना घरातच थांबण्याचे आवाहन करण्यात आले. पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बिबट्या जवळच्या झुडपांमध्ये लपल्याची माहिती समोर येताच रेस्क्यू ऑपरेशन अधिक तीव्र करण्यात आले. पिंजरे आणि जाळीच्या मदतीने बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सुमारे काही तासाच्या थरारक कारवाईनंतर अखेर वन विभागाला बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळाले. दरम्यान बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. वन विभागाने वारंवार गर्दी न करण्याचे आणि सुरक्षित अंतर राखण्याचे आवाहन केले. परिसरात जंगल आणि शेती क्षेत्र जवळ असल्यामुळे बिबट्याचा वावर वाढण्याची शक्यता आहे. पकडलेल्या बिबट्यांची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. भिंगार आलमगीर परिसरातील नागरिकांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला असून प्रशासनाने पुढील काळात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी दक्षता वाढवण्याचे संकेत दिले आहेत. प्रतिनिधी Mohsin Shaikh, news today twenty four, Ahilyanagar.